अक्कलकोट दुधनी व मैंदर्गी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भव्य प्रचारसभा मंगरुळे हायस्कूल पटांगण अक्कलकोट या ठिकाणी संपन्न झाली या जाहीर प्रचार सभेच्या जा, माध्यमातून फडणवीस साहेबांनी गेल्या काही वर्षात अक्कलकोट तालुक्यात रस्ते पाणीपुरवठा शिक्षण आरोग्य रोजगार आणि नागरिकांच्या सोयी सुविधा या महत्वाच्या विषयांवर भाजप महायुती सरकारने केलेल्या कामांचा उल्लेख केला तसेच तिन्ही शहरांच्या विकासासाठी आगामी काळात निधीची कोणतीही कमतरता भासू देणार नाही अशी स्पष्ट आणि ठाम ग्वाही त्यांनी उपस्थित नागरिकांना दिली अक्कलकोट दुधनी आणि मैंदरगी या शहरांचा सर्वांगीण शाश्वत आणि नियोजनबद्ध विकास साधण्यासाठी महायुतीची उमेदवारच योग्य आणि सक्षम पर्याय असल्याचे नमूद करत सर्व उमेदवारांना प्रचंड मनाधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले तसेच सोलापूर जिल्ह्याच्या प्रगतीसाठी मुख्यमंत्री पालकमंत्री स्थानिक पदाधिकारी आणि भावी नगर परिषद एकजुटीने काम करण्यास कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले